नमस्कार, माझं नाव निलेश. आपण बघताय प्रति प्रश्न. आज मी तुम्हाला काही सांगणार नाही आहे, फक्त दाखवणार आहे. आणि आज जे दाखवणार आहे ते आहे मराठा मोर्चा संदर्भातील व्हिडिओज क्लिप्स, जे आता मुंबईमध्ये, मुंबईच्या आझाद मैदानमध्ये सुरू आहे. तर प्रश्न हाच आहे, आपण जे व्हिडिओज आता पाहणार आहोत ते पाहून आपण हे सांगू शकता कमेंटच्या माध्यमातून का खरंच ह्या प्रकारे आरक्षण मिळेल का?
असा वीर हा अवतरला, तसा वैरीस थरथरला, वचनाची राखतो आग. हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, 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 हा
जम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. देख के ई बम्बई का नजारा, दिल की धड़कन थम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. बम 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 बम्बई, बम्बई.
नाही नाही, बंद करून टाका.
त्या दोन गाड्या जाऊ दे मला.
जम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. देख के ई बम्बई का नजारा, दिल की धड़कन थम गई. बम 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 बम्बई, बम्बई हमको जम गई. बम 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 बम्बई.
ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो, पकड़ लिए इन्होंने. वो भाई तो छोड़ ही नहीं रहे. जाने नहीं दे रहे किसी को भी. बोलते सब ऑफिस का छुट्टी है. देखो, ये भाई वापस जा रहे, किसी भी गाड़ी को जाने नहीं दे रहे.
त्यांना ते प्रश्न तुम्ही आम्ही विचारू, ते आम्हाला विचारतील. तुम्ही सगळे विचारू नका. सगळेच विचारल्यावर प्रत्येक जागी काय होणार? यांचं तुम्हाला ऐकायचं नाहीये का? दादा दादांच्या सोबत आहेत ना, ऐकायचं नाहीये का? मग चला, चला मग.
येणार कशी?
त्यांना ते प्रश्न तुम्ही आम्ही विचारू, ते आम्हाला विचारतील. तुम्ही सगळेच विचारू नका. सगळेच विचारल्यावर प्रत्येक जागी काय होणार? यांचं तुम्हाला ऐकायचं नाहीये का? दादा दादांच्या सोबत आहेत ना, ऐकायचं नाहीये का? मग चला, चला मग.
हो दारू बदनाम करती, नाम करती, हे तानणा तेरे दे कार. हो दारू बदनाम करती.
असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला, वचनाची राखतो आब.
हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, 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 हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ.
हॅलो, कुठून आला देवा?
धाराशिववर, धाराशिवून आलोय. देव धाराशिव आलाय.
काय म्हणणं आहे देवाचं?
आरक्षण घ्यायचंय, आरक्षण घ्यायचंय.
कशासाठी आरक्षण पाहिजे देवा?
ए, आमची लेकरं शिकायली शाळा. लय म्हणते ते बाबा मराठ्याला जमीन हाय, 10 एकर जमीन आहे, 15 एकर जमीन आहे, पण नाही रे बाबा, नाही. आता जमीन राहिली नाही तर बाबा आमच्याकडे बी, आम्ही बी गरीब झालो. आमच्याकडे बी एक एक गुंठ जमीन आल्या त्या शिक्षणात करत आम्हाला.
बरं देवा आता बरं देवा, आता इथे किती दिवस थांबणार आहोत तुम्ही?
ए, देव जाणार नाही, हे मराठा समाज पण जाणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोवर जात नाही रे. वाजव वाजव.
सरकारला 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 काय म्हणणं आहे तुमचं आता?
सरकारला माझं एवढं सांगणं आहे, लवकर लवकरात आरक्षण द्या, नाहीतर मी लय कोपल, असा कोपल त्यांनी माझी जागा द्यायची नाही तुम्हाला.
सरकारला काय आशीर्वाद देणार देवा?
सरकारला एकच सांगेन, आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाहीतर तुमच्यावर असा माझा कोप होईल, तुमचा कॅकना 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 होईल.
आई राजा.